नमस्कार आराधी मंडळ, पाया पडणं येतंय. माझ्या भावा बहिणीला नमस्कार बरं का, माता बहिणीला नमस्कार. तर ह्या का माता बहिणीनं आज मी आलते इकडं व्हिडिओ काढायला. माता बहिणीनं असलं पाणी वाहायला लागलं ह्या का इकडून. तर माझं एक सांगणं आहे तुम्हाला बरं का माता बहिणीनो, मी व्हिडिओ काढायच्या नादानं माणूस जातं ह्या पाण्याकडे, ही पण सावध, पाण्याकडे जास्त जाऊ नका माता बहिणीनो, कारण लय पाणी वाहायला लागलं. कुठं पण कुठं पण पाणी आता सहज थोडं जरी उभारलं तरी हो का पाणीच वाहतं. ह्या का इथं सुद्धा बघा, ह्या का पाणीच व्हायला लागले, वावराने सगळे पाणी व्हायला लागले. कुठे मग इथं रोडवर बसले, दाजी म्हणले एखादं गाणं म्हण देवीचं. मग आता आंबाबाईच्या माळा बी आपल्या संगच असतात का, मग म्हणते म्हणलं दाजीला गाणं, पण माझ्या हात जोडून नम्र विनंती आहे सगळ्याला. मी पहिले बी तेच सांगत असते की बाबा जास्त पाण्याकडं कोणी जाऊ नका बरं का. म्हणते मी आंबाबाईचं गाणं, पण पाण्याकडे जास्त जाऊ नका, कोणाला हात जोडून सांगते. लय पाणी म्हणजे हो का किती आप मी तर इथलं हित कमी पाणी बघितलं, लोट पाण्याचं इथं सगळं वाहून जायला लागलं. लय अवघड व्हायला लागलं ह्या पाण्याने, लय जनावरं वाहून गेले, सगळ्या नुकसानी झाल्यात बघा. सगळी सुखी राहावे ही अंबाबाईला मी विनंती करते, सगळ्याला सुखाचं ठेवा आई अंबाबाई. नवरत्न चालू आहे पण आ
म्हण एखादं मग गाणं आता अंबाबाई गाणं म्हण की एखादं अंबाबाईचं.
म्हणू का
हा.
बरं ते आता गाजते ते गाणं म्हणते. मी वारादी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. मी वारादी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. कोणी माझ्या परडीत वाढिले तर गहू, वाढिले तर गहू, सुखी राहो बहीण भाऊ. माता बहिणीनो, तुम्ही म्हणसाल भावा बहिणीनो आवाज कशाचा येतोय? ते आवाज जे भडाभडा येते का त्या पाण्याचा आवाज येते बघा, लय आवाज यायला लागलाय तिकडून. म्हणून म्हणायचे मी आराधी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. कोणी माझ्या परडीत वाढिले तर गहू, वाढिले तर गहू, सुखी राहो बहीण भाऊ. मी आराधी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. माझ्या परडीत वाडा जोगवा. कोणी माझ्या परडीत वाडियली डाळ, वाडियली डाळ, सुखी राहो त्याच्या बाळाने. मी ओ आराधी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. मी आराधी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. कोणी माझ्या परडीत वाडियल पीठ, वाडियल पीठ, संसार चलो त्याचा नीटन. मी वाराधी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा.
मी ओ आराधी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. कुणी माझ्या परडीत वाढिले तांदूळ, वाढिले तांदूळ घालो आंबाचा गोंधूळ न मी ओ आराधी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. नमस्कार. पाया पडणं येत आहे. पाण्याकडे माता बहिणीहून जास्त जाऊ नका. नम्र विनंती आहे तुम्हाला.